नमस्ते, गणगण गणात बोलते Swadgatha या माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे.
कांद्याचं चटपटीत लोणचं आपण बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे असे दोन मोठे मोठे कांदे सालं काढून घेतले आहेत. आता हे उभे बारीक चिरून घ्यायचे आहेत आपल्याला. पाववाटी मोहरीची डाळ घेतली आहे, स्वादानुसार मीठ घ्यायचं आहे. ही एक वाटी तेल, जिरे, मोहरी फोडणीसाठी, हळद थोडीशी, हिंग, इथे एक चमचा लाल तिखट आणि लिंबा एवढा आपल्याला गूळ चिरून घ्यायचा आहे बारीक, एक लिंबाचा रस घ्यायचा आहे. चला तर आपण करायला सुरुवात करूया. तर आपल्याला हे कांदे आहेत हे ना असे उभे बारीक चिरून घ्यायचे आहेत. एकदम बारीक चिरायचा आहे आणि उभा ठेवायचा आहे आपल्याला चिरलेला. हे पहा, आपला कांदा आता सगळा हा उभा असा बारीक चिरून झालेला आहे. हे पहा, आपला कांदा असा बारीक चिरून झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण बाकीचे इंग्रेडियंट्स घालून घेऊया. आता प्रथम याच्यामध्ये आपण घालूया स्वादानुसार मीठ. एवढ्याला साधारण एक चमचाभर मीठ बास होईल. आता आपण याच्यामध्ये ही मोहरीची डाळ आहे ती घालून घेऊया आणि हे सगळं आपण आता मिक्स करून घेऊया. आता ही मोहरीची डाळ आपण अर्ध बोबडी कुटलेली याच्यामध्ये टाकून घेतली. आता आपल्याला टाकायचा आहे गूळ. तर हा गूळ मी असा बारीक चिरून घेतलेला आहे, तो याच्यामध्ये टाकून सगळीकडे असा मिक्स करून घ्यायचा आहे. चला तर मी आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते. तोपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर लवकर लवकर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि HYPE hype असं बटन असतं तिथेही क्लिक करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे इथून पुढच्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन्स तुम्हाला येत राहतील. आता आपण एका लिंबाचा रस याच्यामध्ये पिळून घेणार आहोत. हे पहा, दुसऱ्या अर्धा भागाचा लिंबू आहे, अर्ध राहिलेलं त्याचा पण रस काढून घेऊ. म्हणजे टोटल मी एका लिंबाचा रस घेतलेला आहे. आता हे लिंबाचा रस, गूळ आणि हे मोहरीची डाळ, हे पहा ह्याला ना असं पाणी सुटल्यासारखं झालंय. हे आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, असं पाणी सुटल्यासारखं होईल. आता राहिलं आपलं तिखट. तर हे तिखट तुम्ही तुमच्या स्वादानुसार घालू शकता. म्हणजे तुम्हाला जर समजा जास्त तिखट हवं असेल तर तिखटाचं प्रमाण वाढवू शकता. मी इथे एक पोहे खायचा चमचा तेवढं घेतलेला आहे. आता हे सगळं परत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. कांद्यामध्ये थोडासा तिखटपणा असतोच, त्या हिशोबाने मी हे तिखट घातलेलं आहे. तुम्हाला जर जास्त तिखट आवडलं तर तुम्ही जास्त घ्या.
हे पहा, आता हे सगळं मिक्स झालेलं आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. हे पहा, मी आता इथे पातेलं ठेवलं आहे गॅसवर, गॅस चालू केलेला आहे. गरम झाल्यानंतर आपण याच्यात तेल टाकून घेणार आहोत. हे पहा, आता तेल पण चांगलं गरम झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी काय करते, ही छोटा एक चमचाभर मोहरी टाकते, जिरे. गॅस वाटल्यास तर बंद करून टाकूया आपण, तेल तापलेलं आहे. हे अर्धा चमचा हळद आणि हिंग अर्धा चमचा. आता ही फोडणी आपल्याला गार करून घ्यायची आहे, पूर्ण थंड झाल्याशिवाय आपल्याला या कांद्यामध्ये टाकायची नाही. आता मी ही पूर्ण थंड करून घेते आणि मग टाकते. हे आता आपली फोडणी केलेली होती आपण, हे सगळं थंड झालेलं आहे. हे पूर्ण थंड झाल्यानंतरच मग आपल्याला या कांद्यामध्ये ओतून घ्यायचं. तर आता हे थंड झालं तर मी याच्यामध्ये हे ओतून घेते. हे ओतून सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. कांद्याच्या वर असा थोडासा तेलाचा लेअर राहिला म्हणजे मग ते खराब होत नाही, टिकून राहतं. थोडेसे एक 7-8 दिवस ते टिकतं. तर हे पहा, हे असं चटपटीत, असं झणझणीत छान असं हे कांद्याचं लोणचं तयार झालेलं आहे. आता हे स्वच्छ कोरड्या बरणीमध्ये आपल्याला भरून ठेवायचं आहे. तर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही पण नक्की करून पहा आणि मला कमेंट करायला विसरू नका. अशा स्वादिष्ट रुचकर रेसिपींसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgatha चॅनलला. लवकरच भेटू आपण पुढील नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. बाय.